नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आपला कृषी बाबा शुभम इंगोले बोलून राहिलेलो भर जहागीर, अ, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम, महाराष्ट्र या ठिकाणावरून. तर अ, म- आपण माझ्या मागे बघू शकता ही तुरीची व्हेरायटी आहे, जी की आहे अंकुरची तेरा नंबर आणि ही लावलेली आपले अ, सर आपलं नाव काय?
केशव चोपडे सर.
केशव चोपडे सर यांनी यांच्या शेतामध्ये किती क्षेत्रावर लावलेली सर आपण?
सहा एकर क्षेत्र.
सहा एकर. आणि या व्हेरायटीचं विशेष म्हणजे आता आपण माझ्या मागे बघू शकता, हिला जवळपास आता अ, फुलं लागणं चालू झालेले आहेत आणि हिला जवळपास दहा ते पंधरा टक्के फुलं आता लागलेले आहेत. तरी सर आपण या तुरीला आतापर्यंत किती फवारण्या घेतलेल्या आहेत साधारण स्पेशल तुरीसाठीच?
तीन. तुरीसाठी स्पेशल एक घेतलेली आहे आणि सोयाबीनसोबत दोन घेतलेले आहेत.
हां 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 सोयाबीनसोबत समजा दोन झालेले आहेत तिला आणि तुरी सोबत एक. आणि सर याच्या मधातलं दोन्ही जे तास आहेत समजा, हे दोन्ही तासामधलं अंतर किती ठेवलेलं आहे साधारण?
हो. याच्यातलं अंतर नऊ फूट.
नऊ फूट.
हो.
आणि जे आपले सोयाबीन आहेत, सोयाबीनचे किती तास पेरलेले आहेत साधारण त्याच्या मधात?
सात तास.
हा हो. आणि सोयाबीनची variety?
Soybean K D M Chanda.
K D N Chanda पेरलेले.
हां.
आणि सर आपल्याला कितीची अपेक्षा आहे याच्यातून साधारण उतारा लागायची एकरी?
मिनिमम आपल्या एकरी चार क्विंटल तरी आली तरी खूप झाली.
हा हो. म्हणजे सरांची अपेक्षा चार क्विंटल आहे. निश्चितच त्यांना आपण त्याच्यावरती समजा पाच क्विंटलच्या वरती आपण त्यांना अ, उत्पन्न झालं पाहिजे एकरी, कारण की ही अर्ली व्हेरायटी ही घेतल्यानंतर सुद्धा अ, त्यांना गहू किंवा हे पीक घ्यायचे आहेत याच्यातच. तर अ, सर याची पेरणी कितव्या महिन्यात झाली होती साधारण?
जूनच्या पंचवीस तारखेला.
जूनच्या पंचवीस तारखेला झाली होती. म्हणजे आता अ, तिला पेरायला फक्त शं शंभर दिवसच्या जवळपास झाले असतील, नव्वद ते शंभर दिवस.
अडीच पाऊण तीन महिने. हो.
आणि ही जवळपास काढणीला आता एक ते दीड महिन्यात येऊन जाईल.
डिसेंबरच्या एंडपर्यंत येऊन जाते.
हा हा. म्हणजेच आपण अ, ही व्हेरायटी घेऊन तिसरं पीक जर घ्यायचा घ्यायचं असेल, हा, जर आपल्याला सुद्धा शेतकरी बांधवांना तिसरं पीक घ्यायचं असेल तर ही व्हेरायटीचा आपण सुद्धा निवड करू शकता.
तिसरं पीक नक्कीच नक्कीच घेता येईल, नक्कीच घेता येईल.
तर अ, व्हिडिओला बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि सर आपले सुद्धा मुलाखत दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.